नैऋत्य मोसमी पावसानं वेळेआधीच प्रवेश केला असून MUMBAI त एकशे सात वर्षाचा विक्रम मोडला आहे. मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. कोकणात सर्वत्र तसंच सोलापूर, सांगली इत्यादी ठिकाणी जोरदार पाऊस होत आहे. MUMBAI आणि परिसरात पावसामुळे बाधित झालेल्यांच्या मदतीसाठी सर्व यंत्रणा सुसज्ज असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातल्या पाऊस बाधित क्षेत्राची पाहणी केल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. बारामतीमध्ये गेल्या दोन दिवसात झालेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. देशाच्या विकासासाठी आवश्यक सर्व गोष्टी देशातच तयार व्हाव्यात ही काळाची गरज असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गुजरातमध्ये दाहोद इथं रेल्वे इंजिन प्रकल्पासह सुमारे चोवीस हजार कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन, पायाभरणी आणि लोकार्पण केल्यानंतर ते बोलत होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आज नागपूरजवळ जामठा इथल्या राष्ट्रीय कर्करोग संस्थेत स्वस्ती निवासचं भूमिपूजन, कामठी इथं राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठाची पायाभरणी झाली. शहा उद्या MUMBAI त येणार आहेत. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज चारशे पंचावन्न अंकांची वाढ झाली आणि तो ब्याऐंशी हजार एकशे शहात्तर अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही आज एकशे अठ्ठेचाळीस अंकांची वाढ होऊन तो पंचवीस हजार एक अंकावर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
श्रोते हो, आपण ऐकत आहात आकाश.